नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या आजच्या विशेष वार्तापत्रात आपलं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी.
फिफा विश्वचषक स्पर्धेनिमित्त महाराष्ट्र मिशन वन मिलियन. रक्षाबंधनासाठी एस टी सोडणार अधिक बसेस. महाराष्ट्र राज्य विकास कर्ज दोन हजार बावीस अंतर्गत एक हजार कोटी रुपयांच्या रोख्यांची विक्री आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कम्युनिकेशन अँड सिव्हिलायझेशन पुस्तकाचं प्रकाशन. जागतिक फुटबॉल महासंघ अर्थात फिफाची सतरा वर्षांखालील विश्वचषक स्पर्धा ऑक्टोबर महिन्यात भारतामध्ये होत आहे. या निमित्ताने Maharashtra mission one million football क्रांती होणार आहे. अवघा महाराष्ट्र आनंदाचं क्रीडांगण बनेल असा विश्वास शालेय शिक्षण आणि क्रीडा मंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केला आहे. श्री तावडे यावेळी म्हणाले, सभापती इलेव्हन विरुद्ध अध्यक्ष इलेव्हन अशी आमदार चषक फुटबॉल स्पर्धा पुढल्या आठवड्यात विधिमंडळाच्या परिसरात आयोजित करण्यात येणार आहे.
सुरू राहावा ही योजना करताना एकत्र
महाराष्ट्र मिशन वन मिलियन साध्य करताना तीस हजाराहून अधिक शाळांमध्ये सुमारे एक लाख फुटबॉलचं वाटप करण्यात आलं आहे. राज्यात आठ सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी दहा लाख मुलं-मुली शाळांमधून फुटबॉल खेळणार आहेत.
मिशन वन मिलियन दहा लाख विद्यार्थ्यांनी फुटबॉल खेळला पाहिजे यासाठी राज्य सरकारच्या क्रीडा खात्याच्या मार्फत वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनला बरोबर घेऊन एक फुटबॉलसाठीचा अभिनव योजना या काळात बनवलेली आहे.
चीफ मिनिस्टर फेलोशिप प्रोग्रॅम अंतर्गत नव्या पिढीच्या नाविन्यपूर्ण कल्पना, सूचना यांचा उपयोग शासनाची ध्येयधोरणं, दिशा ठरवण्यासाठी तसंच अधिक कार्यक्षमतेनं सुशासनाची अंमलबजावणी करण्यासाठी निश्चितच केला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. सीएम फेलोशिप प्रोग्रॅम अंतर्गत विद्यार्थ्यांशी त्यांनी आज वर्षा या निवासस्थानी संवाद साधला. यंदाच्या रक्षाबंधन सणाला प्रवाशांच्या सोयीसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात एस टीनं अधिक वाहतुकीचं नियोजन केलं आहे. आगारनिहाय स्थानिक पातळीवर प्रत्येक विभागात सात आणि आठ ऑगस्टला जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. एस टीला वर्षातील सर्वाधिक प्रवासी रक्षाबंधनाच्या दिवशी प्राप्त होत असतात. जास्तीत जास्त आणि सुरक्षित प्रवासी वाहतूक करून अधिक उत्पन्न मिळवण्याचं उद्दिष्ट प्रशासनानं यावर्षी ठेवलं आहे.
महाराष्ट्र शासनानं पाच वर्ष मुदतीचे एक हजार कोटी रुपयांचे रोखे विक्रीला काढले आहेत. शासनाच्या अधिसूचनेत नमूद केलेल्या अटी आणि शर्तींच्या अधीन राहून ही विक्री करण्यात येईल. या कर्जाद्वारे मिळालेल्या रकमेचा विनियोग महाराष्ट्र सरकारच्या विकास कार्यक्रमांना अर्थपुरवठा करण्यासाठी केला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जयराज साळगावकर आणि अमित चॅटर्जी लिखित कम्युनिकेशन अँड सिव्हिलायझेशन या इंग्रजी पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. हे पुस्तक मीडिया आणि कम्युनिकेशनच्या अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल असं सांगून मुख्यमंत्र्यांनी दोन्ही लेखकांचं अभिनंदन केलं.
याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.